नमस्कार. आर के प्रोडक्शन्स प्रस्तुत मुक्काम पोस्ट अडचणवाडी ही एक नवी कोरी धमाल कॉमेडी वेबसिरीज आपल्या भेटीला येत आहे येत्या वीस जुलैला सकाळी नऊ वाजता आर के प्रोडक्शन्स या यूट्यूब चॅनलवर. दर शनिवारी सकाळी नऊ वाजता आपल्याला या वेबसिरीजचा एक नवीन कोरा करकरीत एपिसोड बघायला मिळणार आहे. तेव्हा बघायला विसरू नका मुक्काम पोस्ट अडचणवाडी. आणि हा, आर के प्रोडक्शन्स या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, मी अमोल नाईक. आर के प्रोडक्शन प्रस्तुत मुक्काम पोस्ट अडचणवाडी ही एक नवी कोरी वेब सिरीज आपल्या भेटीला येते येत्या वीस तारखेला. आर के प्रोडक्शनच्या यूट्यूब चॅनलवर ही प्रदर्शित होणार आहे. तरी तुम्ही नक्की बघा. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. यामधील सायली आणि तिच्या संपूर्ण टीमला माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी रवींद्र फलटणकर. आर के प्रोडक्शन प्रस्तुत धमाल विनोदी वेब सिरीज मुक्काम पोस्ट अडचणवाडी ही येत्या वीस तारखेला आपल्या आर के प्रोडक्शन यूट्यूब चॅनलवरती प्रदर्शित होत आहे. संपूर्ण महाराष्ट्राला पोट धरून हसायला लावणारी ही वेब सिरीज मी तर पाहणारच, पण तुम्हीही पहा. आणि हो, बेल आयकॉन दाबून चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, मी अभिनेता लेखक निशांत भोईटे. आर के प्रोडक्शन प्रस्तुत मुक्काम पोस्ट अडचणवाडी ही नवी कोरी comedy web series R K production या यूट्यूब चॅनेलवरती येत्या वीस तारखेला प्रदर्शित होत आहे. संपूर्ण महाराष्ट्राला खळखळून हसवणारी ही वेबसिरीज तुम्हीही पहा, मीही पाहतोय आणि आर के प्रोडक्शन या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका मुक्काम पोस्ट अडचणवाडी. धन्यवाद.
नमस्कार, मी अवधूत. जिथं पोचत नाही देवदूत तिथं पोचतो अवधूत. आर के प्रोडक्शन एक नवीन वेब सिरीज येत आहे, मुक्काम पोस्ट अडचणवाडी. ही वेब सिरीज धमाल आहे, कॉमेडी आहे, विनोदी आहे. हसून हसून तुमचं पोट दुखणार आहे. ही वेब सिरीज नक्की बघा तुम्ही. येत्या वीस तारीखला आर के प्रोडक्शन या युट्यूब चॅनलवर रिलीज होत आहे, तर नक्की वेब सिरीज बघायची आहे. मजा, मस्ती, मनोरंजन <laughs> याला काय अर्थ आहे? सगळ्यांनी बघायचंय मुक्काम पोस्ट अडचणवाडी. हा, अडचण करायची नाही हा. मी पण बघणार आहे. आणि शेअर, कमेंट आणि फॉलो करा आणि आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आगा बाबा हो, कळाला का? असू दे, असू दे. <laughs>